नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीता ही चहा करण्यासाठी आतमध्ये येते, तर रोहिणीसुद्धा नाटक करून आतमध्ये येते आणि संगीताला म्हणत असते की डॅड जेव्हा राहुल आणि नैनाचा लग्नाचा विषय काढतील तेव्हा तुम्ही स्पष्टपणे नकार द्यायचा. मिसेस खरे हे लग्न होता कामा नये. तर संगीताला आणखीनच धक्का बसतो. संगीता विचारते की पण असा कसा विरोध करायचा? तर रोहिणी म्हणते की असा कसा म्हणजे स्पष्ट नकार द्यायचा आणि नकारच द्यायचा, समजले का? तेव्हा संगीता म्हणते की अहो आत्याबाई, आबाजींना आम्ही कसे नाही म्हणायचे, आम्ही त्यांच्यासमोर लहान माणसे आहोत आणि तसेही राहुलराव आणि नैना यांच्या लग्नाचं जर होत असेल तेव्हा रोहिणी आणखीनच चिडते आणि हॉट नॉनसेन्स होत असेल म्हणजे काय? आता परत तुम्हाला जाळ्यात अडकवायचे का? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मिसेस खरे तुम्हाला नकारच द्यायचा, जराही हो बरं अशी नाटकं करायची नाहीत. तेव्हा संगीता म्हणते की आत्याबाई, जर आम्ही असे केले तर अद्वैतराव चिडले, मग आमच्या कलावर जर चिडले तर? तेव्हा रोहिणी म्हणते की अद्वैत काही तुमच्या कलावर चिडण्यासाठी वेडा नाही, तुमच्या नकार देण्याने कुणाला फरक तर पडणार नाहीच, पण एक गोष्ट जर मी जे सांगितले ते तुम्ही नाही ऐकले तर मात्र. तेवढ्यात तेथे कला येते. तर संगीता म्हणते की अगं कला, तू इकडे कशाला आलीस, तुला जे लागते ते मी आणून दिले असते. तेव्हा कला म्हणते की नाही आई, मी तुला मदत करण्यासाठी आले आणि बराच वेळ झाला की रोहिणी मॅडमसुद्धा आतमध्येच होत्या म्हणून बघण्यासाठी आले आणि आई त्यांना पाणी हवे होते आणि रोहिणीला विचारते की मॅडम तुम्ही पाणी घेतले का? रोहिणी म्हणते की अगं हो, पाणी घ्यायलाच आले होते. तेवढ्यात मिसेस खरे यांच्याबरोबर बोलतच बसले. तेव्हा रोहिणी तेथील पाणी घेते आणि कलाला म्हणते की तू तुझ्या आईला मदत कर आणि संगीताला म्हणते बाकीच्या गप्पा आपण नंतरच मारू, फक्त बाहेर येताना मी जे सांगितले ते लक्षात ठेवायचे. तेव्हा कला रोहिणीकडे बघत असते तर रोहिणी बाहेर जाते. तर कला संगीताजवळ येते आणि संगीताला विचारते की आई, रोहिणी मॅडम बाहेर जाताना लक्षात ठेवायचे असे का म्हटल्यात? तेव्हा संगीता घाबरतच म्हणते की त्या असे म्हटले की आबाजींना चहामध्ये साखर कमी लागते, मग कमीच घाला. तेव्हा कला म्हणते की हो, आजोबांना गोड खूप आवडते परंतु त्यांना गोड खायची परवानगी नाही. तेव्हा कला म्हणते की बघू मी तुला मदत करते आणि चहा झाला का म्हणून कलाही कामाला लागते. तर संगीता मात्र विचारतच असते. त्यानंतर सरोज ही काहीतरी काम करत असते आणि तेवढ्यात तेथे राहुल जात असतो. तर सरोज म्हणते की राहुल जरा थांब. तेव्हा सरोज उठते तर राहुल विचारतो की काय झाले मामी? तेव्हा सरोज म्हणते की मला तुझ्याशी बोलायचे. तेव्हा सरोज विचारते की तुझं आणि तुझ्या आईचे नेमकं काय चालले, कोणते खेळ माझ्या मुलाबरोबर खेळतात? तर राहुल म्हणतो की खेळ मला नेमकं नाही कळले की तुम्हाला नेमकं काय म्हणायचे ते. तेव्हा सरोज म्हणते की रोहिणीचा मुलगा अगदी शोभतो, पावलावर पाऊल ठेवून आलास, मी तुला सरळ विचारते, मला स्पष्ट उत्तर द्यायचे. तेव्हा राहुल विचारतो की मामी अगं मी तुला खरंच विचारतो की तुला नेमकं काय म्हणायचे. तेव्हा सरोज विचारते की रोहिणी अद्वैतशी नेमकं काय बोलली? तर राहुल म्हणतो, तुला विश्वास ठेवायचा असेल तर ठेव, परंतु त्या दोघांमध्ये असे काय बोलणे झाले ते खरंच मला माहिती नाही आणि आता मी ब्रोला अजून त्रास नाही देणार. तर सरोज म्हणते, तुझ्यामुळे आणि तुझ्या आईमुळे माझ्या मुलाला जर काही त्रास झाला तर गाठ माझ्याशी आहे ही गोष्ट लक्षात ठेवायची. राहुल आतमध्ये निघून जातो. त्यानंतर इकडे दिनकर घरी येतो आणि आबांना अद्वैतला नमस्कार घालतो. दिनकर संगीताला म्हणतो की आता चहाबरोबर नाश्त्याचं सुद्धा बघ. तर संगीता म्हणते की हो. तेव्हा रोहिणी म्हणते की नो, आणि आता आपण जे बोलण्यासाठी आलो आहोत तेच बोलूयात. आणि संगीताला म्हणते की तुम्ही येथेच थांबा, कुठेही जाऊ नका. तेव्हा अद्वैत हात जोडतो आणि सर्वात अगोदर राहुलमुळे तुम्हाला जो काही त्रास झाला त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. तेव्हा संगीता म्हणते की आहो जावई बापू, हात जोडू नका, तुमची काही चूक नाही. आणि नयनाकडे बघत म्हणते की चूक तर आमचीच आहे आणि तसंही जावईने हात जोडलेले आम्हाला नाही आवडणार. अद्वैत म्हणतो की चूक झाली मग माफी तर मागायलाच हवी आणि सॉरी बोलतो. तर संगीता म्हणते की अद्वैतराव, हे सर्व आमच्या नयनामुळे झाले, तुम्हाला माफी मागण्याची काही गरज नाही, उलट तुम्हाला जास्त भोगावे लागले त्याचीच आम्हाला जास्त लाज वाटते. तेव्हा आबा म्हणतात की विहीनबाई, तसे काही मनात आणू नका, आता कोण बरोबर कोण चूक हे शोधत बसण्याची ही वेळ नाही. कोणाची चूक कोण बरोबर हे आता उगाळण्यापेक्षा आपण जी चूक झाली ती आता सुधारायची कशी ते बघूयात. दिनकर विचारतो की आबासाहेब, आम्ही काय करावे असे तुम्हाला वाटते, तुम्ही जे सांगाल ते आम्ही ऐकतो. तेव्हा आबा म्हणतात की दिनकर राव, आमच्या राहुलच्या लग्नासाठी प्रस्ताव घेऊन आम्ही आलोत. ते ऐकून नैना तर खुश होते, तर संगीताही खुश होते आणि परत रोहिणीकडे बघते आणि परत तिला घाम फुटतो. तेव्हा संगीता म्हणते की आबाजी आम्हाला माफ करा, परंतु आम्हाला हे लग्न मान्य नाही. दिनकर म्हणतो की अगं संगे, असे काय बोलतेस तू, इतके सर्व होऊन सुद्धा ते आपल्या नैनीचा हात मागण्यासाठी येथे आले. तर संगीता आबाजी समोर हात जोडते, तुमचे खरंच आमच्यावर खूप उपकार झालेले आहेत आणि तसेही माझीच इच्छा होती की माझ्या तिन्हीसुद्धा लेकी ह्या तुमच्यासारख्या चांदेकरांच्या घरात सून म्हणून याव्यात, पण आता हे कळेनासे झाले की माझ्या हौशीसाठी इतकी मोठी चूक होते. अगदी अद्वैतरावांचे लग्न जुळवण्यापर्यंत आणि आज नैनीने जे काही केले तिथपर्यंत माझी चूक आहे सर्व. आणि संगीता ही आबांसमोर हात जोडून आमच्याकडून खरंच खूप मोठे पाप झाले, परंतु आबा मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगते की माझी कला यामध्ये कधीच नव्हती. माझे मन मला खरंच खूप खाते की तुम्ही इतक्या मोठ्यापणाने आमची चूक पदरात घेतली, हेच आमच्यासाठी खूप आहे. आणि नैनीकडे रागाने बघते, तुम्ही फक्त श्रीमंत नाही तर मनाने सुद्धा तुम्ही खूप असे मोठे आहात, तुमच्यापुढे आम्ही खरंच खूप लहान आहोत, त्यामुळे हे पाप परत नाही करू शकत. तुमच्यासारख्या मोठ्या कुटुंबाची बदनामी आम्ही लोकांनी केली. चांदेकरांच्या घरामध्ये प्रत्यक्ष देवी आईचा वास आहे.
आमच्याकडून जर परत कधी चूक झाली तर देवी आई आम्हाला कधीच माफ करू शकत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की आबाजी आता खरंच नको, आम्ही आमच्या नैनीला कायमचे बाहेरगावी पाठवून देऊ. ती येथे राहणार नाही म्हणजे तुम्हाला सुद्धा तिचा त्रास होणार नाही. मी तुम्हाला हा शब्द देते. तर नैनाला संगीताचा खूप राग येत असतो. संगीता म्हणते की तिचे तोंड तुम्हाला यापुढे कधी दिसणारच नाही. तेव्हा कला म्हणते की अगं आई तू काय बोलतेस हे, नैनाताईंच्या भल्यासाठीच आजोबांनी हा प्रस्ताव लग्नाचा ते घेऊन आलेत आणि तू नाही का म्हणतेस? तेव्हा नैना रागाने म्हणते की हो मॉम, तू काही काय बडबडतेस? तर कलाला राग येतो आणि ती नैनाला म्हणते की ताई तू आईशी नीट बोल आणि मी बोलते ना, मग एक मिनिट तर थांब. कला विचारते की आई तू काय झाले का नाही म्हणतेस लग्नासाठी? आजोबा खूप मनापासून विचारतात ग. तेव्हा संगीता मात्र रोहिणीकडे बघत असते. तेव्हा नैना लगेच म्हणते की मम्मा तू जर नाहीच म्हणत असेल तर मध्ये बोलूच नको, मी बघते काय करायचे ते आणि मी कुठे जाणार नाही. तू काय म्हणते की माझी चूक माझी चूक, काय लावले हे सर्व आणि उगाच तू त्यांच्या मनामध्ये काही भरू नको. उलट या प्रकारात सर्वात जास्त त्रास मला झाला, सर्वात जास्त तर मी सहन केले. त्यामुळे आता मी राहुलशीच लग्न करणार आणि त्यांच्या घरामध्ये लग्न करून जाणार म्हणजे जाणारच. आणि माझे राहुलवर मनापासून प्रेम आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या पुढच्या पिढीचा वंश माझ्या पोटामध्ये वाढतो. तेव्हा संगीताला नैनाचा राग येतो आणि नैना गप्प बस, कोणासमोर काय बोलते तू हे सर्व, हे सर्व बोलताना लाजसुद्धा वाटत नाही का गं तुला? या भल्या माणसांना उगाच मला वेठीला नाही धरायचे. तेव्हा कला संगीताला समजावते. तर संगीता म्हणते की कला हे सर्व मी तुझ्या आणि तिच्या भल्यासाठीच करते, आता मला तू अडवू नकोस. तेव्हा नैना मात्र हसून म्हणते की वा मस्त, आणि हेच म्हटलं की तू अचानक असे का बोलते, माझ्या लक्षात आले नव्हते, परंतु आत्ता मला सर्व कळले की बरोबर आहे. काही झाले तर कलाला काही त्रास होता कामा नये नाही का? आणि कसे आहे की कला माझ्या गुणांची, कला माझी अशी, कला कला नुसती कला, मग नैनाचे जे व्हायचे ते होऊन दे असेच ना. आणि मम्मा सिरियसली तुला माझे काही चांगले झालेले आवडत नाही का गं? माझ्या या अवस्थेत सुद्धा तुला आत्ता कलाचाच विचार येतो. तेव्हा कला ही नैनाला म्हणते की ताई तसे काही नाही, तू प्लीज शांत हो, मी बोलते आईशी. तेव्हा कला संगीताला म्हणते की आई तुला माझी काळजी वाटते म्हणून तू या लग्नाला विरोध करते का? तू काळजी करू नको, कारण या लग्नाचा मला काही त्रास नाही होत आणि प्लीज आई तू या लग्नाला विरोध करू नको. खरे काय आहे ते जाणून घेण्यासाठी आणि नैनाताईला न्याय मिळवून देण्यासाठी मी खरंच खूप धडपडले ग. अगदी सासरच्यांच्या विरोधात सुद्धा गेले. मला आणि नैनाताईला वाटेल ते आरोपसुद्धा सहन करावे लागले आणि ते सुद्धा आम्ही केलेत. आणि जर तू या लग्नाला नाही म्हटली तर मग या सर्वाचा काय उपयोग ग? तेव्हा कला संगीताला शपथ घालते आणि तू या लग्नाला प्लीज विरोध करू नकोस असे म्हणते आणि दिनकरला म्हणते की बाबा अहो तुम्ही सुद्धा आईला समजावा.
दिनकर म्हणतो की अगं संगे, कला काय सांगते ते ऐक. तू म्हणते ते सर्व खरं असेल, परंतु आपल्याकडे आता दुसरा काही मार्ग सुद्धा नाही. संगीता मात्र शांत असते. तर कला म्हणते की अगं आई, तू शांत का, काहीतरी बोल ना. तर संगीता ही रोहिणीकडे बघत म्हणते की ठीक आहे, माझी या लग्नाला परवानगी आहे. तर ते ऐकून रोहिणीला आणखीनच राग येतो. बाकी सर्वजण खुश होतात. तेव्हा रोहिणी मात्र मनामध्ये म्हणते की हे सर्व या कलामुळे झाले, माझ्याच घरामध्ये माझ्या मागून आली आणि मलाच ती चॅलेंज मला करू शकत नाही, त्यासाठी मला हिचा काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल. म्हणून रोहिणी कलाकडे खूप रागाने बघत असते. त्यानंतर इकडे घरी सर्वजण येतात. तर सर्वजण आबा, कला, अद्वैत यांची वाटच बघत असतात. तेव्हा श्री विचारतो की आबा काय ठरले? तर आबा शांत राहण्यासाठी सांगतात आणि राहुलला म्हणतात आता मी जे सांगतो ते लक्ष देऊन ऐक. आबा म्हणतात की आम्ही बोलणी करून आलोत, दुसऱ्याची पोर तुझ्याबरोबर लग्न करून आपल्या घराचा उमरा ओलांडून येथे येईल, तेव्हा आता यापुढे जबाबदारीने वाग. राहुल म्हणतो की हो आबा. तर आबा रागाने म्हणतात की मला नुसते हो नको, पुढे जे काही करशील त्यात नवा गोंधळ मला नकोस. आत्ता हे सर्व तू जे काही करून ठेवले ते थोडक्यात निभावले. तर राहुल म्हणतो की हो आबा, आणि आतमध्ये जायला निघतो. तर आबा रागाने म्हणतात की माझे बोलणे अजून पूर्ण नाही झाले. आणि राहुलला परत म्हणतात की आज जे काही व्यवस्थित झाले ते फक्त या दोन पोरामुळे, त्यांनी व्यवस्थित धीराने घेतले आणि त्यांची समजूत काढली म्हणून हे सर्व, नाहीतर तुझे इकडे आणि त्या पोरीचे तिकडे काय झाले असेल ते माहिती नव्हते आणि ते अंबाबाईलाच माहिती. ही अशी प्रकरण दिसतात तशी नसतात, इतकी सोपी नसतात. नाहीतर त्या जागी दुसरी मुलगी असती तर तिने तुला खडी फोडण्यासाठी पाठवले असते. आज आपल्यासोबत कला होती म्हणून तिने इकडच्यांना तिकडच्यांना व्यवस्थित समजावून सर्व काही व्यवस्थित सावरले. अरे राहुल, तुम्ही तरुण पोरं आहात, भविष्याची दोर तुमच्या हातात आहे, त्यामुळे हे वय असे उधळायचे नाही. जर जबाबदारीने हे भविष्य घडवायचे असते. जरा अद्वैतकडे लक्ष दे आणि त्याच्याकडून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न कर. आणि एक गोष्ट चांगली लक्षात ठेव की परत तुझ्यामुळे मला मान खाली घालावी लागेल असे काही वागू नकोस. तेव्हा श्री आबांना विचारतो की लग्न कधी करायचे ते ठरले का, नाहीतर पुढची व्यवस्थित तयारी करायला हरकत नाही. तेव्हा आबा म्हणतात की उद्या रामनवमी झाल्यानंतर आपण गुरुजींना बोलावून घेऊ आणि सर्व काही व्यवस्थित ठरूयात, फारशी तयारी करावी लागणार नाही, घरगुतीच हे लग्न करू, म्हणजे बाहेर चर्चा नको. तर श्री काका म्हणतात की हरकत नाही, आवश्यक ते काम करण्यासाठी मी सुरुवात करतो. तेव्हा आबा म्हणतात की येत्या आठवड्यातच मुहूर्त निघतो की काय तो मी बघतो. आबा रजनी आणि सरोजला विचारतात की उद्याच्या रामनवमीची सर्व तयारी झाली का? तर रजनी खुश होऊन हो आबा असे म्हणते. तेव्हा आबा म्हणतात की उद्या आता लवकर उठवावे लागेल.
त्यामुळे पटकन जेवणं आवर सर्वजण जेवायला निघून जातात. तर कलासुद्धा जायला निघते आणि अद्वैतसुद्धा तिच्या मागे जायला निघतो. तर आबा म्हणतात की सुनबाई थांब, आणि या सर्व गडबडीत तुला सांगायचे मात्र विसरलो की आपल्या घरामध्ये रामनवमीचा मोठा उत्सव असतो आणि येथील हे तुझे पहिलेच वर्ष आहे, तेव्हा रजनी आणि सरोज यांच्याकडून सर्व व्यवस्थित शिकून घे. प्रसादासाठी सुंठ वडा असतो, तुला येतो का करता? तर कला म्हणते की हो आजोबा, मला माहिती आहे की सुंठवडा कसा करतात ते. तेव्हा आबा म्हणतात की ठीक आहे, आणि या महत्त्वाचे म्हणजे या उत्सवात तू तुझ्या घरच्यांना सुद्धा आमंत्रण दे. तेव्हा कला म्हणते की आजोबा पण हे सर्व सरोज मॅडम यांना नाही आवडणार. आबा म्हणतात की सरोजने जे सांगितले ते तर मला माहितीच आहे, परंतु पुढच्या आठवड्यामध्ये आपली आणि त्यांची परत सोयरीकसुद्धा होणार, मग त्यांना डावलून कसे चालेल? मग तू काळजी करू नकोस, त्यांना मी बोलावले म्हणून सांग, बाकीचे मी बघतो. तेव्हा कला खुश होऊन हो बोलते. तर अद्वैतसुद्धा तेथेच असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला विचारते की काय करतोस? तर अद्वैत म्हणतो की 5 बोटाची रांगोळी काढतो. कला म्हणते की नीट बोलायचे नाही का, असेच ठरवले का? अद्वैत मात्र पेरू चिरत असतो आणि तो रागाने म्हणतो की दिसते ना मग काय करतो ते. आणि तेवढ्यात सुरीने अद्वैतचे बोट कापते. अद्वैत जोराने आ असे ओरडतो. तेव्हा कला आपल्या पदराने त्याचे बोट हे घट्ट दाबून धरते आणि रागाने अद्वैतकडे बघत असते. तर इकडे रोहिणीही फोन करते आणि उद्याच्या उद्या मला ते पेपर्स हवेत असे धमकावून सांगत असते. आणि फोन ठेवल्यानंतर ती मनात म्हणत असते की अद्वैत हे सर्व तुझ्या त्या बायकोमुळे आणि तुझ्यामुळे होते, मग आता तू तिच्या सर्व चुकांची शिक्षा भोग. तर कला ही प्रेमाने अद्वैतच्या त्या जखमेवर हळद घालत असते आणि प्रेमाची फुंकर मारत असते. तर अद्वैत तिच्याकडे बघत असतो आणि हे सर्व सरोज बघत असते. तेव्हा कला आणि अद्वैतचे लक्ष सरोजकडे जाते आणि ते धक्क्याने तिच्याकडे बघत असतात. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.